नमस्कार, आपला आवाजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. चिंचवडचं वादळ अखेर शमलंय. आमदार लक्ष्मण जगताप यांचा प्रवास कसा आहे तो आपण पाहणार आहोत. चिंचवड विधानसभा मतदारसंघाचा वाघ हरपला. लक्ष्मण जगताप. भारतीय जनता पक्षाचे चिंचवडचे आमदार लक्ष्मण जगताप यांच्यावर पुण्यातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. त्यांचे मंगळवार दिनांक 3 जानेवारी रोजी दुःखद निधन झालं. पुण्यातल्या पिंपरी विधानसभा मतदारसंघावर त्यांची मजबूत पकड होती असं लक्ष्मण जगताप यांचे जवळचे लोक सांगतात. लक्ष्मण जगताप हे भाजपचे आमदार होते. सत्ता संघर्षापूर्वी राज्यसभा निवडणुकीत 6वी जागा भाजपनं जिंकल्यानंतर पहिल्याच प्रतिक्रियेत विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी हा विजय आमदार लक्ष्मण जगताप आणि आमदार मुक्ता टिळक यांना समर्पित केला होता. जगताप आणि टिळक यांनी आजारी असतानाही रुग्णवाहिकेतून येऊन आपलं मत भाजप उमेदवाराच्या पारड्यात टाकलं होतं. पिंपळे गुरव येथील पिंपरी चिंचवडचे रहिवासी असलेले लक्ष्मण जगताप यांची राजकीय कारकीर्द काँग्रेस पक्षापासून सुरू झाली. 1986 मध्ये महापालिका पंचवार्षिक निवडणुकीतील विजयानंतर त्यांची राजकीय कारकीर्द बहरली. त्यावेळी दिवंगत माजी महापौर नानासाहेब शितोळे यांचे राजकीय गुरु होते. 1992, 1997 आणि 2002 असे सलग निवडून येत 20 वर्षे पिंपळे गुरवचे प्रतिनिधित्व त्यांनी केले. 1993 ते 94 मध्ये महापालिका स्थायी समिती अध्यक्ष होते. ते पद मिळवून देण्यात काँग्रेसचे नेते तत्कालीन मंत्री अनंत थोपटे यांचा मोलाचा वाटा होता. दरम्यान अजित पवार यांच्याशी जवळीक साधली. 1992च्या निवडणुकीत ते नगरसेवकपदी निवडून आले. 1997च्या निवडणुकीतही ते निवडून आले. सलग 10 वर्षे त्यांनी पिंपळे गुरवचे प्रतिनिधित्व केले. 1993 ते 94 मध्ये ते महापालिका स्थायी समिती सभापती होते. 1998 मध्ये अस्तित्वात आलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांचे निष्ठावान कार्यकर्ता अशी त्यांची ओळख होती. 19 डिसेंबर 2000 ते 13 मार्च 2002 या कालावधीत त्यांनी पिंपरी चिंचवडचे महापौरपद भूषविले. मात्र 2003 ते 4 मध्ये झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी स्थानिक स्वराज संस्था गटातून त्यांनी पक्षाकडे उमेदवारी मागितली. त्यांना उमेदवारी नाकारण्यात आली. त्यामुळे त्यांनी बंडखोरी केली. विधान परिषदेची निवडणूक अपक्ष लढवून विजय मिळवला. त्यातून आपली राजकीय ताकद दाखवून दिली. 2008 मध्ये विधानसभा आणि लोकसभा मतदारसंघाची पुनर्रचना झाली. हवेली आणि मुळशी विधानसभा आणि बारामती लोकसभा मतदारसंघाऐवजी पिंपरी चिंचवड शहराची विभागणी मावळ आणि शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये झाली. पिंपरी चिंचवड आणि भोसरी असे 3 विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आले. 2009 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी आणि भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची युती होती.
आघाडीच्या जागा वाटपात चिंचवड मतदारसंघ काँग्रेसला आणि युतीच्या जागा वाटपात शिवसेनेला गेला होता. त्यामुळे बंडखोरी करत जगताप यांनी चिंचवड मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवली आणि विजय खेचून आणला. मात्र ते राष्ट्रवादी काँग्रेसशीच संलग्न राहिले. 2012च्या महापालिका निवडणुकीत त्यांच्यामुळेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या हाती पुन्हा सत्ता आली. मात्र अनधिकृत बांधकामे नियमित करण्यास राज्यातील आघाडी सरकारने असमर्थता दर्शविली. तसेच 2014च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसने मावळ लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी नाकारली. त्यावेळी जगताप यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडून शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश केला. शेकापच्या तिकिटावर निवडणूक लढवली. त्यामध्ये त्यांना पराभवाची चव चाखावी लागली, पराभव पत्करावा लागला. त्यानंतर त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. 2014ची विधानसभा निवडणूक भाजपतर्फे लढवून विजय मिळवला. त्याचवेळी भोसरी मतदारसंघातून महेश लांडगे अपक्ष निवडून आले होते. त्यांचा 2016मध्ये भाजपमध्ये प्रवेश घडवून आणला. 2017ची महापालिका निवडणूक आमदार जगताप आणि आमदार लांडगे यांच्या नेतृत्वाखाली लढवली गेली आणि न भूतो न भविष्यती असा ऐतिहासिक विजय भाजपने मिळवला. 128 पैकी 77 नगरसेवक निवडून आणून एक हाती सत्ता मिळवली. 2019च्या विधानसभा निवडणुकीत आमदार जगताप यांनी विजयाची हॅट्रिक साधली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू सहकारी अशी आमदार जगताप यांची ओळख आहे. गेल्या विधान परिषद निवडणुकीत जगताप यांनी आजारी असताना सुद्धा रुग्णवाहिकेतून मुंबईला जाऊन मतदान केले होते. त्यामुळे कोटा नसतानाही भाजपचा 6वा उमेदवार विजयी झाला होता. अशी काहीशी आमदार लक्ष्मण जगताप यांची कारकीर्द राहिली. आपला आवाजकडून सुद्धा लक्ष्मण जगताप यांना भावपूर्ण श्रद्धांजली. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांचे अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा आपला आवाज.